प्रमाणावर. Hello sir,
आता मी तुमच्यासमोर दूध तयार करून टाकलं, आता तुम्ही याचा घरी नेऊन चहा करा, सेम दुधासारखं. याला तापवा, तशी दुधाला शाई येते तशीच याला पण येतेच आहे.
तुम्ही हा मुद्दा विधान भवनामध्ये कशा पद्धतीनं उपस्थित करणार?
घेणार आहे. नाही, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना जाऊन भेटणार आहे, सदाभाऊ आणि मी, आणि त्याची मागणी करणार आहे साहेबांना.
पण तुम्ही असं म्हणताय की मागणी करणार आहात, पण याच्याबरोबरच सरकारनं याच्या संदर्भामध्ये हा काही मुद्दा पहिल्यांदा आलेला नाहीये, सातत्याने याच्याबद्दलचा प्रश्न समोर आलेला आहे.
नाही, पण आता अधिकृतपणे दूध कसं तयार होतंय हे पहिल्यांदाच दाखवलंय, मी सीएम साहेबांना सांगतो.
पण सीएम साहेबांना सांगणार आहात, पण हा मुद्दा आज नाही आलेला, याच्या आधी सुद्धा आला होता, तरी सुद्धा कारवाई का नाही झाली?
याच्या अगोदर आणायला पाहिजे होतं. बघा, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे आणि त्यासाठीच याच्याबद्दलचा बेसलीच्या संदर्भातला
पण हा मुद्दा तर आता सुद्धा राहू शकतो की अधिकाऱ्यांची संख्या कमी.
मग वाढवायला सांगू ना, तीच मागणी करू ना सरकारकडे, तीच मागणी करू की जर अधिकारी कमी असतील तर अधिकाऱ्यांची संख्या वाढवा, अशी मागणी आहे.
तुम्ही असं म्हणताय पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर, एक मिनिट, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर, हॅलो सर, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर अशी दूध डेऱ्यांची संख्या, बघा तुम्ही बोलत असतानाच सीएम इथं आलेले आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्ण उत्तर द्यावं लागेल.
साहेब आले.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर संख्या आहे, तर या सगळ्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांच्या अनुषंगानं किती मोठं नुकसान होत आहे, किती डेऱ्या अशा आहेत की ज्या अशा पद्धतीची बेजाळ?
बघा, थोडं नुकसान आता होईल, मी बोलण्यामुळं काही परिणाम होईल, परंतु एकदा याचा मार्ग निघाला पाहिजे.